नमस्कार मित्रांनो, Navkranti मध्ये मी नवनाथ देठे आपले सहर्ष स्वागत करत आहे. मित्रांनो, हे पहा, आज या ठिकाणी आपण हे जे औत वखर आहे, कुळव म्हणतो याला, याला कोळप यंत्र पण म्हणतात आणि कुळव पण म्हणतात. तर याची किती पार्ट येतात, तर मी तुम्हाला याच्या बऱ्याच शेतकरी बांधवांना हे लांब लांब आम्ही पाठवत असतो. जसं की लातूर असेल, जसं की मला वाटतं धुळे असेल, तर या ठिकाणी हे सगळे पार्ट आपण पाठवत असतो. तर हे जे मुख्य ह्याच्यामध्ये किती पार्ट आहेत, तर किती सुट्टे पार्ट आहेत, नटबोल्ट जे आहेत ते त्याला फिटिंग आम्ही करूनच ठेवलेले असतात. तुम्ही प्रत्येक ठिकाणी हे नटबोल्ट तुम्ही बघू शकता, या ठिकाणी नटबोल्ट फिटिंग करून ठेवलेलं आहे. याचा काही हिशोब न धरता आपण सुरुवातीला हे पार्ट नंबर 1 आहे, P1, 2, 3, 4, बघा 5. आता मी पहिल्यापासून सांगतो की ही मुख्य बॉडी आहे कुळवाची, औतवखरची. 2 नंबरला 1, 2, 3 ही फण आहेत, म्हणजे 1, 2, 3, 4 पर्यंत आपण आलो. ही शाव करळ करायची टॅपलिन आहे 5 नंबरला. त्यानंतर आपण इथं येऊ, तर हे 6 आणि 7 नंबरच्या पट्ट्या आहेत. हे 8 नंबरचं ब्रॅकेट आहे जे की पॉवर विडरला जोडलं जातं. 9 नंबरचं एक ब्रॅकेट आहे आणि 10 नंबरचं एक ब्रॅकेट आहे, म्हणजे हे 3 ब्रॅकेट आहेत. त्यानंतर 10पर्यंत आपण आलो आणि हे अवजार या पद्धतीचं आपल्याला सगळं आम्ही इथून पाठवत असतो. हे 11 नंबरची पास आहे, 12 नंबर कोळपणीचे 2 तुकडे आहेत आणि 13 नंबरचे 3 फणाचे तुकडे आहेत, म्हणजे 13 3 12 2, त्याच्यामुळे ह्याला 12 13 14 15 16 पार्ट असतात. हे एकूण ध्यानात ठेवा, म्हणजे 16 पार्ट मोजले नट सोडून. बघा इथपर्यंत 12 झालं तर ही 13 14 15 16, म्हणजे ही 16 पार्टचं एकूण गणित आपलं. आता नट किती आहेत ते पण मोजूया. 16 पार्ट, नट बोल्ट बघा 1 2 3 4 5 6 7 8 9 10, ह्या बॉडीला 10 नट आहेत. 11 12 13 14 15 16 17 18, 17 18 झाली ही 18 19 20 21 22, 22 नट बोल्ट आहेत.
बघा आता मी तुम्हाला ही जोडून कसं जोडायचं ह्याची माहितीचा व्हिडिओ आता आपण बनवणार आहोत. हे संपूर्ण अशा पद्धतीनं हांतरून घ्यायचं आहे आणि ह्या पद्धतीनं तुम्हाला आलंय का नाही ते बघायचं आहे. तर अशा पद्धतीने ही एकूण तुम्हाला सांगितलं P1 model 16 वस्तू 22 नट बोल्ट, तर एवढं लक्षात घ्या. तर मित्रांनो ह्याला आवत वखर म्हणतात. आता आपण तुम्हाला जोडून दाखवतो. मित्रांनो पहिल्यांदा आपण 1, 2 आणि 3 हे फन घ्यायचे आहेत. अशा पद्धतीनं आतमध्ये अडकून घ्यायचे आहेत आणि वरचा जो नट आहे तो टाईट करायचा आहे. पहिला बसवला, आता आपण दुसरा बसवून घ्यायचा आहे. दुसरा पण आपण बसवलेला आहे. तर मित्रांनो हा दुसरा बसवून झाला. जो लांब दांड आहे ना पाठीमागचा त्याला बसवायचे आहेत. पुढचे नट बोल्ट खोलायचा चालू आहे. मित्रांनो बघा हा तिसरा फन आहे, तो कशा पद्धतीनं बसवायचा आहे. तो अशा पुढच्या बाजूला समोरच्या बाजूला असे 2 नट बोल्ट टाकून बसवायचा आहे. तिसरा फन आपण या ठिकाणी बसवलेला आहे. आता 3 फन झालेले आहेत. तिसरा फन तुम्ही कोळपणीच्या वेळेस काढायचा आहे, मधला फन तो काढून टाकायचा आहे, लक्षात घ्या. आणि ज्या ठिकाणी जरा कच्चं वेल्डिंग आहे असं वाटतंय अशा ठिकाणी वेल्डिंगसुद्धा करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो अशा पद्धतीनं हे फन आपल्याला या ठिकाणी बसवायचं आहे. अगदी सोप्या पद्धतीनं बसवायची सिस्टीम आहे. तर हे 2 नट बोल्ट काढायचे आहेत, हे काढले साईडचे. तर अशा पद्धतीनं हे पट्टी पण जोडायची आहे, ही तुम्ही जोडून बघू शकता. अशा पद्धतीची पट्टी या ठिकाणी जोडायची आहे. आपण दुसऱ्या बाजूला आलेलो आहोत. दुसऱ्या बाजूला पण दुसरी एक पट्टी आणि त्या पट्टीचा नंबर तुम्हाला सांगतो किती नंबर आहे पट्टीचा, 7 नंबरची पट्टी, 6 नंबर आणि 7 नंबरची पट्टी या ठिकाणी बसत असते मित्रांनो. आता बघा कसं स्ट्रक्चर दिसतंय आवत वखर सारखं. मधला नट काढायचा आहे, दुसरा पण त्या साईडचा नट काढायचा. तर मित्रांनो हा 9 नंबरचा पार्ट आपण उचललेला आहे. आता हे 9 10 चा पार्ट आहे, 9 नंबरचा पार्ट मधला उचलायचा आहे. बघा उचलला आणि बरोबर ही मध्ये असा ठेवायचा आहे. कुठला पार्ट आहे लक्षात घ्या, 9 नंबरचा पार्ट आहे. मित्रांनो 8 नंबरचा पार्ट अजून खालीच ठेवला आहे. अगोदर 9 नंबरचा घेतला आहे आपण, कारण त्या ठिकाणी 8, 9 आणि 10 असे 3 पार्ट आपण होते, त्यातले हे 2 या ठिकाणी आहेत, त्यातला 9 नंबरचा पार्ट या ठिकाणी बसवलेला आहे. बघा आता 8 नंबरचा पार्ट घ्यायचा. 8 नंबरचा पार्ट जोडण्यासाठी हे नट बोल्ट काढायचे. बघा कसा बसवायचा, या ठिकाणी 8 नंबरचा पार्ट बसवलेला आहे आपण आणि तो कसा बसवायचा याची पण माहिती तुम्ही घेऊ शकता. आता 10 नंबरचा पार्ट आपण उचलणार आहोत. 10 नंबरच्यासाठी हे नटबोल्ट काढायचे आहेत पाठीमागचे 2, म्हणजे लांब जे पाईप आहे त्याचे. आता बघा, ही 10 नंबरचा पार्ट आपण उचलत आहोत. 10 नंबरचा पार्ट उचलला तो असा उंच उभा या ठिकाणी बसवायचा आहे आणि त्याला जे नट बोल्ट आहेत ते आपण बसवत आहोत, बघू शकता तुम्ही. मित्रांनो, बऱ्याच वेळा काय होतं की ट्रान्सपोर्टमध्ये एखादी तुटफूट होऊ शकते, तर त्यासाठी तुम्ही वेल्डिंगसुद्धा स्वतः केलं तरी काय हरकत नाही, किंवा एखादं तुम्हाला लूज वाटत असेल तर त्या ठिकाणी तुम्ही वेल्डिंग जरूर करा. मित्रांनो, आता बघा आपण ह्या किती नंबरचा पार्ट आहे, हा 5 नंबरचा पार्ट आहे, त्याला आपण टॅपलिन म्हणतो, तो उचलला आहे आणि हा आता कुठं जोडायचा लक्षात घ्या. टॅपलिनचा मुख्य फायदा म्हणजे औतवखर शाव आणि करळ करण्यासाठी होतो. हा फार गरजेचा पार्ट आणि इसेन्शियल आहे, ह्याच्याशिवाय तुमचा औतवखर चांगला चालणार नाही. मित्रांनो, काही अंशी ठोकणं सुद्धा गरजेचं असतं, तर ठोकून तुम्ही बसवू शकता, लेवल काढून बसवा. तर पुन्हा एकदा नट बोल्ट टाईट करायचे आहेत. आता आपला औतवखर पूर्ण जोडून झालेला आहे मित्रांनो. तर आता बघा, हे आपण फन जोडून दाखवलं आहे, म्हणजे बऱ्याच शेतकरी बांधवांना ज्यावेळेस फन जोडायचा असतो त्या अशा पद्धतीनं जोडून तुम्ही फन घेऊ शकता. तर हे बघा पूर्ण आवतवखर. आता शावकरळ कसं करायचं दाखवा. शावकरळ म्हणजे जर तुमचा आवतवखर घुसत जास्त असेल तर ही जी शावकरळसाठी टॅपलिन दिली त्याचा वापर करून तुम्ही शावकरळ करू शकता मित्रांनो. तर या पद्धतीनं शावकरळ सिस्टीम दिलेली आहे. आता बघा, हे जे मधलं नट आहेत, आता हे नट आहेत ना, तर या ठिकाणी तुम्हाला कोळपणीचे 2 तुकडे बसवायचे आहेत. तर इथं एक तुकडा बसणार आहे मागच्या फणाला आणि दुसऱ्या बाजूला या ठिकाणी एक बसणार आहे, बघा या ठिकाणी. तर इथं कोळपणीचे 2 तुकडे बसणार. ह्या फणाचं काय करायचं, तर इथं नट आहेत, तर हे नट काढायचे, रिमूव्ह करायचे आणि तो तुकडा बाजूला निघतो. तर अशा पद्धतीने हे जोडून घ्यायचं. आता सेम प्रोसेस आहे पास, सिंगल पास. तर याच ठिकाणी तुम्ही पास पण जोडू शकता. तर अशा पद्धतीनं तुम्ही ही पास या ठिकाणी जोडायची आहे. तर ह्या पद्धतीनं आपलं कोळपणी झाली, फन झाले, पास पण झाली. तर असं तुम्हाला सोयाबीनमध्ये वगैरे कोळपायचं असेल तर असं हे अवजार Navkranti AGRO agency Reliance petrol पंपाच्या समोर मेकॅनिकल लाईन पंढरपूर या ठिकाणी हे बनवलेलं आहे. तर मित्रांनो, ह्याला तुम्हाला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशा प्रकारचे हे 16 पार्ट आणि याची सगळी जोडणी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितली. आता प्रत्यक्ष पॉवर वीडरला हा कसा जोडायचा याची माहिती आपण ह्या व्हिडिओमध्येच घेणार आहोत. तर पहिल्यांदा ह्या पॉवर वीडरची ही पिन आपण काढायची आहे, रिमूव्ह करायची आहे आणि ही जी पाठीमागचं सॉकेट आहे ते बाजूला निघतं.
काढा. मित्रांनो, पहिल्यांदा या पावर वीडर आहे, हा 7 HPचं आवत वखर असल्यामुळं याला तुम्हाला अशा पद्धतीने जोडायचं आहे आणि डिझेल 9 HPला सुद्धा हे आवत वखर चालतं. तर थोडंसं ॲडजस्ट या ठिकाणी करावं लागतं. तर या ठिकाणी बघू शकता आपण कसं आपण या ठिकाणी जोडत आहोत. तर बघा या ठिकाणी, तर अशा पद्धतीने हे आवत वखर आपण या ठिकाणी जोडलेलं आहे. तर या पद्धतीने आपण हे आवत वखर या ठिकाणी जोडलेलं आहे आणि हे जे नटबोल्ट आहेत निळे, हे थोडं टाईट करायचे, म्हणजे तुमचा आवत वखर हलणार नाही, ह्याची काळजी घ्या. आणि बऱ्यापैकी वापशाच्या रानामध्ये हे चालत असतं. बऱ्याच शेतकरी बांधवांना वाटतं की ह्यानं सगळीच कामं व्हावी, तर हे फक्त वापशाच्या शेतामध्ये मऊ मातीमध्ये आणि अशा प्रकारचं ह्या पॉवर वीडरला आवत वखर चालतं. कोळपणी यंत्र या ठिकाणी बघा, जर 2 तुकडे आपण टाकले.